त्या सर्वप्रथम मी सांगली जिल्हा पोलीस दल SP Sangli Shri Ghuge, त्यांच्या additional SP Khokar, SDPO Salunke, SDPO Gilda, PI Kavathe Mahakal Shri Patil आणि त्यांच्यासोबत विशेष नमूद करतो 5 कर्मचारी आमचे, जे जिल्हा पोलीस दलाचे 5 कर्मचारी आहेत, ज्यांनी अतिशय चांगली कामगिरी बजावली, तत्परता दाखवली, सतर्कता दाखवली, धाडस दाखवलं आणि एक चांगला गुन्हा जो सिरियस गुन्हा होता तो उघडकीस आणलेला आहे, चांगल्या प्रकारे उघडकीस आला. एक आरोपी घटनास्थळावर पकडण्यात यश आलं आणि त्याच्यानंतर इतर 5 आरोपी निष्पन्न झाले. त्या सगळ्यांचं कौतुक करण्यासाठी मी विशेषतः इथे आलेलो आहे. त्या 5 कर्मचाऱ्यांना आम्ही कॅश रिवॉर्ड आणि प्रशंसापत्र देत आहे SP आणि IGकडून आणि त्या 5 जणांचा आपल्यासमोर गौरव करण्यात येईल. आमचे जे आणखी अधिकारी आहेत दोन्ही SDPO आणि PI, त्यांनाही आम्ही प्रशंसापत्र देऊ. त्याच नंतर आणखी एक गंभीर गुन्हा घडला होता, त्याचंही डिटेक्शन ऑलमोस्ट झालेलं आहे, काही पुरावे मिळालेले आहेत आणि त्याच्यात ते 4 आरोपी जे आहेत त्यांचे जे काही क्लूज आहेत ते जिल्हा पोलिसांकडे आहेत, तोही डिटेक्ट होईल अशी आम्हाला आशा आहे. आणि ही जी पहिली घटना आहे जी मिरज ग्रामीणमध्ये घडली होती त्याच्यामध्ये पांडुरंग वाघमोडे हेड कॉन्स्टेबल आहेत, नंतर अभिजित कासार पोलीस कॉन्स्टेबल आहेत, संतोष पाटील हे चालक पोलीस कॉन्स्टेबल आहेत, नंतर अक्षय जाधव हे पोलीस कॉन्स्टेबल आहेत आणि तात्यासाहेब ओमासे हे चालक हेड कॉन्स्टेबल. म्हणजे 3 अंमलदार आहेत आणि 2 ड्रायव्हर आहेत. डायल 112वर याच्यातले तिघंजण रात्र कर्तव्यावर होते, वाहनावर होते. डायल 112ला फोन गेल्याबरोबर जे काही स्पॉटला आहे तातडीनं पोचले. त्याच्यानंतर SDPO पोचले, SDPO सोबतचे जे ड्रायव्हर ऑपरेटर होते ते, अशा सगळ्यांनी मिळून त्यांचा पाठलाग केला आणि एक आरोपी घटनास्थळी ताब्यात घेण्यात आला. ते करत असताना त्यांच्या प्रतिकारामुळे आणि हल्ला केल्यामुळे एक गोळी फायर करण्यात आली. त्याच्यानंतर त्याचा शोध घेऊन जी काही आरोपीकडून माहिती मिळाली, मोटरसायकल मिळाली, ती मोटरसायकल ही चोरीची होती. त्याचा गुन्हा दाखल आहे की नाही अजून तपासणी करणं चालू आहे कर्नाटकच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये, पण अतिशय चिकाटीने तो तपास करण्यात आला. त्या मोटारीचे क्लूवरून, मोटरसायकलचे क्लूवरून इतर आरोपी मिळाले. त्या आरोपीमध्ये एक खुनाच्या गुन्ह्यात वॉन्टेड असलेला आरोपीसुद्धा आहे, जो आता याच्यामध्ये पकडला गेला या गुन्ह्यामध्ये, त्यामुळे ती एक कामगिरी आहे. त्याच्यानंतर बहुतेक आणखी सोलापूरमध्येही त्याच्यावर गुन्हे दाखल असतील अशी माहिती आहे, ते व्हेरीफाय करण्यात येईल. तर अशा प्रकारे एक चांगली 6 जणांची टोळी त्याच्यामध्ये सापडलेली आहे, ज्याच्यामध्ये एक मायनर आहे, अल्पवयीन आहे.
त्याच्याबाबत जे काही नियमावली त्याचं पालन केलं जाईल. पण 5 जे आहेत, 5मधले 4 अटक करून पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. सहाव्याचं नाव निष्पन्न झालेलं आहे, त्यालाही लवकरच सांगली पोलिसांकडून जेरबंद करण्यात येईल.
टोळी स्थानिक आहे का?
ही स्थानिकच आहे, मिरज आणि मिरज लगतच्या परिसरातली ही टोळी आहे असं.